नमस्कार मित्रांनो सम्राट न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे बघूया आजच्या काही घडामोडी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने क्रांती चौक येथे जोरदार निदर्शने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या आदेशानुसार लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाविरोधात काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतील घटक पक्ष डावे पक्ष जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समिती तसेच राज्यातील विविध पुरोगामी व संविधानवादी संघटना एकत्रितपणे आज क्रांती चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी खासदार कल्याण काळे जिल्हाध्यक्ष किरण पाटील शहर जिल्हा कमिटी से अध्यक्ष शेख यूसुफ अल्पसंख्याक जिग्रेस जिल्हा जिल्हाध्यक्ष आनिस पटेल अल्पसंख्याक शहर जि कामिटी अध्यक्ष मोईन इनामदार अल्पसंख्याक शहर जि से उपाध्यक्ष सैय्यद फराज अबेदी अल्पसंख्याक शहर जिल्हा कांग्रेस कमिटी उपाध्यक्ष मजाज खान अल्पसंख्याक शहर जिल्हा कांग्रेस कमिटी उपाध्यक्ष सलीम पटेल अल्पसंख्यांक शहर जिल्हा काँग्रेसकडून उपाध्यक्ष अब्दुल रज्जाक पटेल यांच्यासह इंडिया आघाडीतील मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते